मालेगाव पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी साकुरी गणातून रोन्झाणे शिताणे येथील सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय असलेले श्री योगेश रमेश भामरे यांची साकुरी गणातून पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीत इच्छुक असल्याची परिसरात चर्चा. सामाजिक कार्यकर्ते श्री योगेश भामरे हे रोंझाणे शिताणे गावातील विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन श्री रमेश भामरे यांचे चिरंजीव आहेत. तसेच मागील पंचायत समितीच्या निवडणुकीत मनसे पक्षाच्या तिकिटावर निवडून आलेले माजी पंचायत समितीचे सदस्य श्री पोपट अण्णा भामरे यांचे पुतणे आहेत. इच्छुक उमेदवार श्री योगेश भामरे यांनी साकुरी गणातील नागरिकांशी संवाद साधत आगामी पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी इच्छुक असल्याची चर्चा सुरू केली आहे.
हा योगेश भाऊ, साकुरी गणात आपण पंचायत समितीसाठी निवडणूक लढवणार आहात अशी चर्चा आहे परिसरात.
हो.
काय सांगू शकता?
पंचायत समितीमध्ये आमचे चार गाव साकूर गटात गेल्यामुळे इकडून नवीन गट आमचा झाला, त्या ठिकाणी आम्ही इच्छुक आहेत बा ते निवडणूक लढण्यासाठी.
तुमचे इकडचे 4 ते 5 गावे हे साकुरी गणात विभागले गेले, समाविष्ट झालेले आणि मग तुम्ही ह्या 4-5 गावांच्या आधारे तुम्ही साकुरी गणातून इच्छुक आहात.
विभागले गेले. इच्छुक.
काय सांगू शकता, एकूण कुठल्या पक्षाकडून इच्छुक आहात का तुमचं सामाजिक कार्य आणि तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचलेले व्यक्तिमत्व म्हणून तुमचा परिचय आहे? योगेश भामरे हे व्यक्तिमत्व चांगलं आहे. आज खलानं झालं, रोंजाना शिताना झालं, मालनगाव झालं, सवनगावपर्यंत तुमचा ओळख परिचय आहे.
हो.
मग ह्या ओळख परिचया जोरावर आणि सामाजिक कार्याच्या जोरावर तुम्ही इच्छुक आहात का?
हो.
का अदर काही पॉलिटिक्स किंवा काही तुम्हाला कुठल्या पक्षाकडनं ऑफर आलेली आहे का?
नाही, आतापर्यंत आम्हाला कोणत्या पक्षातर्फे ऑफर नाही आली. फक्त आमचं एक समाजसेवा या हिशोबाने आम्ही निवडणूक लढायला इच्छुक आहे आणि जर आले आम्हाला कोणत्या पक्षाकडून मागणी तर त्यांचा आपण विचार करून सांगू.